लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एन एम आर डी एतर्फे बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यावरून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अधिकृत ठरवत एन एम आर डी एने नोटिसा पाठवल्याने स्थानिक शेतकरी, व्यावसायिक आणि रहिवाशांमध्ये भीतीचं व असंतोषाचे वातावरण निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की, आम्ही पिढ्यानपिढ्या या जमिनीत शेती करत आहोत. आमची घरे, दुकाने, लहान मोठे व्यवसाय इथेच आहेत. आता अचानक या बांधकामांना अधिकृत ठरवून नोटिसा देणं म्हणजे आमच्या जगण्यावर गदा आणणे आहे. सरकार विकासाच्या नावाखाली आमचे अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर शनिवारी त्र्यंबकेश्वर रोडवरील आनंद रिसॉर्ट येथे या विषयावर एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, तसेच तानाजी आप्पा जायभावे, उत्तमराव खांडबाले, निवृत्ती लांबे, पुरुषोत्तम भाऊ कडलग, नवनाथ नाना कोठुळे, दिनकर मोरे, युवराज आप्पा कोठुळे, कैलास भाऊ मोरे यांसह परिसरातील शेकडो शेतकरी, व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या अन्यायकारक कारवाईचा तीव्र निषेध नोंदवला. एन एम आर डी एच्या नोटिसा परत घेऊन शेतकरी व रहिवाशांना दिलासा द्यावा, अशी सर्वानुमते मागणी करण्यात आली. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की, आम्हाला या रस्त्याच्या कामाचा विरोध नाही, पण त्याच्या नावाखाली आमच्या पक्क्या बांधकामावर कारवाई करणं हा सरळ सरळ छळ आहे. या ठिकाणी आमदार हिरामण खोसकर यांनी आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांच्या भावनांना आवाज दिला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की, पद गेले तरी चालेल, पण एकाही शेतकऱ्याचे भूसंपादन होऊ देणार नाही. कोणाचंही घर, दुकान किंवा व्यवसाय तोडू देणार नाही, हे माझं शेतकऱ्यांना वचन आहे. या नोटिसांच्या मागे शासनाची भूमिका संशयास्पद आहे. मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची तातडीनं भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती देणार आहे आणि लवकरात लवकर या नोटिसांना स्थगिती मिळवून शेतकऱ्यांना न्याय देणार आहे. बैठकीदरम्यान विविध गावातील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. यामुळे शेतकरीच नव्हे तर व्यापारी वर्गही चिंतेत आहे. बैठकीच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकमुखाने ठराव मंजूर केला.
जर प्रशासनाने तातडीनं या नोटिसा मागे घेतल्या नाहीत तर लवकरच या परिसरातील सर्व शेतकरी, व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. या बैठकीने त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील आंदोलनाला नवा वेग मिळाला असून आगामी काही दिवसात या प्रश्नावर मोठे जनआंदोलन होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत.
दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी हा जो हॉटेल व्यावसायिक असेल, शेतकऱ्यांचा जो उद्रेक आहे हा या ठिकाणी बघायला मिळतोय, काय उपाययोजना आपल्या
हे तिकडे आवाज कमी करायला हॉटेल.
नाही, हॉटेल व्यवसायिकच नाही, एक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की त्र्यंबक आणि इगतपुरी हे सगळे जमिनी संपादित झाल्या.
माध्यमातून?
काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले, त्याच्यातून दोन दोन चार चार गुंठे कुठेतरी आम्हाला व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी रोड लगत जागा घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी बेजा धरणामध्ये असतील, अनेक धरणामध्ये जागा गेल्या आणि त्यावेळेस दहा गुंठे पाच गुंठे जागा घेतल्या. आता त्यांचा थोडं छोटं छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच रस्त्याचं रुंदीकरणाचा त्या ठिकाणी वेळ आला. आम्ही अधिक अधिकाऱ्याकडे गेलो, कैलास भावाशी नाना असेल, आम्ही सगळेच पुरुषोत्तमकडला सगळीकडे गेलो, पण त्यांनी काय थांबवलं नाही. मागे सीएम साहेबाकडे गेलो, सीएम साहेबाचे खरोखर आभार मानले पाहिजे. माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी ते थांबवलं. आज परिस्थिती बघितली, दोन तीन दिवस जवळजवळ दहा दिवस मी जर्मनी दौरा असल्यामुळं फोन यायच्या परंतु एवढा सिरियसली वाटलं होतं, पण आज परिस्थिती आली की प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्याकडे बघितलं तर अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आहे आणि ह्या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही. अधिकारी म्हणजे फक्त वेळ मारून येत आहे. उद्या अधिकारी सुरू केले त्यांनी जाणार, याचं पाडतो याचं नाही पाडणार, याचं पाडतो, परंतु ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही. याच्यासाठी शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघाईला थांबून ताबडतोब हे थांबवलं पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या उद्या प्रयत्न करणार आहे. कारण काय, त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, नाशिक तालुका ऐंशी टक्के संपत्ती झाली आणि वीस टक्के जागा राहिलेली. कुठे जागा एम I D C मध्ये गेली, त्यांनी दोन गुंठे जागा रोडवर घेतले, मुलाबाळाचा व्यवसाय चालू म्हणून, आणि आज हे सगळं उद्ध्वस्त केलं. अकरा रस्ते मी सीएम साहेबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले, अकरा रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा. एकाच रस्त्याने गर्दी यायला पाहिजे, अकरा रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी विभाजून जाईल. यासाठी निवेदन दिलेलं आहे. परंतु खरोखर एकदम अतिशय अन्याय अन्यायकारक आहे. त्यांनी आहे ते रस्त्यामध्ये डेव्हलप करावा. बाकीचे रस्ते तो गिरणारा रस्ता आहे, पेठमधून सुरुवातून येणार रस्ता आहे तो तिकून यावा, इकून समृद्धीकून घोटून येणार आहे, सगळे रस्ते मोठे केले तर काही नाही. रस्ता सोडल्यानंतर दिवसातून दोनशे गाड्या सुद्धा जाते नाही त्र्यंबकेश्वर. यात्रा करून येता पाच मिनिटं दर्शन करता निघून जाता. त्र्यंबकेश्वर का एवढी मोठी सिटी नाही की तिथं लगेच एवढी मोठी रस्ता पाहिजे. परंतु या ठिकाणी शासनाकडून या नाशिक तालुक्यातल्या, त्र्यंबक तालुक्यातल्या, इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला शासनाची लढा द्यावा लागला. लढा म्हणण्यापेक्षा विनंत्या करतो आणि उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवण्याची मी विनंती.
कोणकोणते मुद्दे मांडताय?
मुद्दे मांडताय म्हणजे जे काही रस्ते जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून पन्नास मीटर या बाजूला मग सेंटरपासून ती आज आहेच ताब्यामध्ये. नंतरची जागा त्यांनी आणि बरं तुम्ही एका बाजूला निर्णय करताय की ज्यांचं अतिक्रमण असतं ते कायम करावं. शासनाचे निर्णय दिलेला का ज्या एकोणीसशे बासष्ट पासून तो काही अतिक्रमण धारक असतील त्यांचा कायमस्वरूपी करण्यासाठी त्यांना शासनाने हे दिलेलं आहे. आणि एका बाजूला तुम्ही त्यांना उठवताय, त्यांच्यावर अन्याय करताय, हे थांबवलं पाहिजे. उद्या आम्ही शंभर टक्के हे आहे ती याच्यामध्ये त्यांनी डेव्हलप करू, त्याच्यात वाढ वाढ करू नये एवढीच माझी विनंती.
कुंभमेळ्याच्या
कुंभमेळ्याच्या नावाखाली ताटकूट करतायत का असं वाटतंय का तुम्हाला?
कुंभमेळ्याच्या नावावरती आपल्यावरती अन्याय होतो असं काही?
तुम्ही मागे देखील आक्रमक पवित्रा घेतला होता, आजही आक्रमक.
नाही कर नाही काटकूट करताय म्हणजे अधिकाऱ्यावर दोष नाही, अधिकाऱ्याला शासनाने आदेश दिलेला आहे. शासनाचे तिन्ही लोक म्हणजे नेते अजितदादा, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या तिघांनी थांबवलं आणि मला खात्री आहे शंभर टक्के थांबवतील ही मला खात्री.
कुठेतरी कुंभमेळ्याच्या नावावरती शेतकऱ्यावरती अन्याय होतो असं तुमचं काही आहे मत?
अन्याय करूनच राहिले ना, मग फार मुंड्या कापून राहिले.
कुंभमेळ्यामुळेच होतं ना, कुंभमेळा आहे म्हणून ते असं
माझं म्हणणं कुंभमेळ्याचं तुम्ही बाकीचे रस्ते आहे ना, अकरा रस्ते आहे ना, तुम्ही अकरा रस्ते मोठे करा ना.
कुंभमेळ्याच्या नावाखाली अन्याय
तुम्ही एकाच रस्त्यावर काय इथं नाशिक त्र्यंबक नाशिक त्र्यंबक, तुम्ही अकरा त्र्यंबकेश्वरला त्यांना मी गेडम साहेबाकडे दोनदा निवेदन दिलेले, अकराचे अकरा रस्ते दिले साहेब, अकरा रस्ते मोठे करा, तुमची सगळी ट्रॅफिक विभाजून जाणार आहे. तुम्ही फक्त नाशिक त्र्यंबकेश्वर करता, तुम्ही घोटीला घोटून त्र्यंबकेश्वर आहे, वाडीवर आता तो वाढवून बंधारा तो जातो, तिकडून जोर मोकड्याकडून येतो, खोडळेकडून येतो, इकडून हरसूलकडून पेठवरून येतो, कर्दळीकडून येतो, गिरणाऱ्याकडून येतो. अकरा रस्ते छोटे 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 मोठे, जर अकरा रस्ते मोठे केले तर करायचे काही सगळे विभाजन होऊन जाईल, वाटून जाईल. उद्या मी तेच निवेदन परत देणार.
शेतकऱ्यांवर जो एनएमआरडीएच्या माध्यमातून हल्ला घातला जातोय, आपला काय पवित्रा आहे?
याबद्दल काय आपली प्रतिक्रिया?
आम्ही याच्या या अगोदर वर्षापूर्वी एन एम आर डी जेव्हा आम्हाला नोटीस दिल्या, त्या नोटीसला आम्ही रितसर उत्तर दिलं आणि त्या उत्तराला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं परत आन्सर दिला नाही आणि त्याच्यावर कोणताही ठाम भूमिका घेतली नाही. त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली. कोर्टाने सांगितलं तुम्ही एक सिंगल सिंगल याचिका दाखल करा, पण आम्हाला ते त्याच वेळेत मुख्यमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी एन एम आर डीच्या आयुक्तांना फोन करून सांगितलं की तुम्ही हा विषय थांबवा. तर आम्ही तेव्हापासून थांबलेलो होतो. पण आता नवीन एन एम आर डीने जेव्हा त्या नोटीस काढल्या, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा ह्या नोटिसा काढता, ज्या वेळेस तुम्ही पाच पाच गुंठे दहा दहा गुंठ्याचे प्लॉट करता, जो बाहेरचा माणूस येऊन जो प्लॉटिंग करतो त्या प्लॉटिंगवर पाच पाच दहा दहा गुंठे हायवेला जागा तयार करतो, त्याच वेळेस तुम्ही हे का टाकत नाही, पाच गुंठे दहा गुंठे घेऊ नका. कारण जेव्हा पाच गुंठे किंवा दहा गुंठ्याचा विषय येतो तो पन्नास मीटरच्या आतमध्येच येतो.
एखादा शेतकरी एखाद्या खेडेगावातली जागा विकतो आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो हायवेला जागा घेतो. हायवेला जागा घेऊन तो दोन पैसे मिळावे म्हणून ती जागेवर काहीतरी चहाची टपरी टाकतो, छोटा मोठा व्यवसाय करतो आणि तो व्यवसाय तुम्ही आता आमचा पाडताय. तुम्ही जेव्हा त्या जागेच्या माध्यमातून सरकार रेव्हेन्यू घेतं, तुम्ही रेव्हेन्यू घेऊ नका. तुम्ही लोकांना सांगा की या रस्त्याला तुम्ही जागा घेऊ नका, लोक जागा घेणार नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने लोकांना सगळ्या बाजूने मारताय, शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने मारताय, हे कुठेतरी चुकीचं होतंय. पन्नास मीटरची आता सध्या गरज नाहीये. आम्ही स्थानिक भूमिपुत्र कुंभमेळ्याच्या टायमाला सर्व साधू महंतांना, भाविकांना जी काही मदत होईल, जे काही आमच्याकडनं शक्य होईल आम्ही तेवढं करतो. सहा महिने झाले पाऊस पडतोय. सहा महिन्यापासून आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोनच डॅम आहेत, दोनच डॅम, आणि तेही पाणी आमच्याकडे राहत नाही. एक वीज वीज पुरवठ्यासाठी बेजे डॅम जातो आणि एक फक्त अंजनेरी गावासाठी एक डॅम आहे, तो अंजनेरी गावापुरतं पाणी वापर होतो. तर बाकीच्या गावांना पाणी नाही, आमच्याकडे शेती होत नाही. आमच्याकडे पूर्ण बारा महिन्यात एकच व्यवसाय होतो, तोही भात पीक. त्याच्या पलीकडे आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच नाही. आणि त्या शेतीला पूरक जोडधंदा म्हणून कोणीतरी छोटा व्यवसाय टाकला, हॉटेल टाकले, चहाची टपरी टाकली, स्वतःचं घर आहे मालकीमध्ये. काही काहींना दोन दोन तीन तीन एकर जागा आहे, पण त्या रस्त्याच्या पन्नास मीटरच्या आतमध्ये त्या लोकांनी काय करायचं? दोन्ही बाजूला जागा आहेत, पण त्या लोकांना व्यवसायासाठी चालना नाही, मग काय करणार? याच्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी ठाम भूमिका घेऊन ही गोष्ट जे अतिक्रमण म्हणताय ते अतिक्रमण नसून आमची स्वमालकीची जागा आहे, हे थांबवावं. अन्यथा नाही थांबवल्यास आम्ही सर्व शेतकरी या आंदोलनाला तीव्र तीव्रपणे विरोध करणार आहोत. आणि तुम्ही पन्नास आणणार तर आम्ही शंभर लोक जमा होणार, तुम्ही शंभर आणणार तर आम्ही दोन हजार लोक जमा होणार, पण आम्ही कोणत्याही बांधकामाला धक्का लागू देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे.
तर तक्रार कोणाकडे करायची? आसमानी संपली आणि सुलतानी सुरू झाली. गेली सहा महिने सतत पाऊस पडतोय, सगळी पिकं गेलेली आहेत, पिकं पेरता आलेली नाही, जी केली ती सगळी सडून गेलेली आहे. शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय? आमच्या पिढ्याना पिढ्या मातीमध्ये राबल्या, कुजून गेल्या, त्यांना कपडे मिळाले नाही, धड खायला मिळाले नाही, त्यांना पायात चप्पल मिळाली नाही. आज त्यांच्या मुलांना कुठेतरी दोन घास गेल्या दोन पाच वर्षापासून, त्याच्या आधी काही नाही, दोन रुपये कुठेतरी मिळू राहिले आहेत, ते आता कुठेतरी सर चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा घास जर सरकार हिरावून घेणार असेल तर मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं काय? तुम्ही सांगा. शेत सांगता सात सरकार सांगता शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, हा शेतकऱ्यांनी जोडधंदे करावेत. कोणते जोडधंदे करायचे शेतकऱ्यांनी? हा व्यवसाय हा जर हायवेलाच होतो, रस्त्यालाच होतो, व्यवसाय कुठे करायचे? जो जिकडे लोक संडास करायला जातात तिकडे करणार करा व्यवसाय. व्यवसाय कुठे करणार तुम्ही सांगा ना? व्यवसायाला जागा कुठे करणार? रस व्यवसाय तर हम रस्त्यालाच होईल ना.
व्यवसाय तिथेच व्हायला हवा, तिथेच तुम्हाला जगता येईल, शेतकऱ्यांना जगता येईल. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, शेतकऱ्याच्या बायका मुलांनी काय करायचं? शासनाचे पाय पोलादाचे असतात, आम्हाला माहिती आहे, पण शासनाने ते पाय आता मखमली करावेत, शेतकऱ्यांवर अन्याय करू नये. कृपया आमची शासनाला विनंती आहे, आमचा रस्त्याला विरोध नाही. तुम्ही पाच चार पदरी रस्ता आहे, पाच पदरी करा, सहा पदरी करा, आमचा आमचा विरोध नाही आहे. पण त्याच्या अतिरिक्त ज्या जागा आहेत ते सरकार काय घेते, कशासाठी घेते? सरकारला जे शेतकऱ्याचे पुत्र, सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांना व्यवसाय करू द्या ना, त्यांना व्यवसाय करू द्या. तुम्हाला जेव्हा गरज पडेल, काय पडेल, तेव्हा शेतकरी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. म्हणून आमची विनंती आहे शेतकऱ्यांना, या नोटिसा तात्काळ मागे घ्यावात. दिवाळी दोन दिवस पाच दिवसावर आलेली आहे, तुम्ही दिवाळी आमची काळी करू राहिली आहेत. दिवाळीच्या सणाला तुम्ही या नोटिसा दिलेल्या आहेत, मग ही ही कोणती झाली? ही सुलतानशाही झाली ना शासनाची. कृपया शासनाने असं करू नये, आमची नम्र विनंती आहे. आमचा विकासाला विरोध नाही, शासनाने विकास अवश्य करावा.
बोलू का गोलक? बोला. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबक रोडवरती एन एम आर डी एने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व बाधित पाचशे एक पाचशे दोन शेतकरी, छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी जमलो होतो. त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ज्या वेळेस त्र्यंबक रोड तीस मीटर रुंदीचा त्र्यंबक रोडसाठी जमिनी संपादित झाल्या तेव्हापासून आजपर्यंत तो तो रस्ता हा तीस मीटरचा झालेला नव्हता. तो रस्ता या कुंभमेळ्यासाठी तीस मीटरचा बनवत असताना पंधरा पंधरा मीट फूट दोन्ही बाजूने तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा वाढणार आहे. परंतु ती सेंटर लाईन पासून सेंटर पासून पन्नास मीटरवर जी बिल्डिंग लाईन आहे त्या बिल्डिंग लाईन मध्ये जुन्या नियमांप्रमाणे जे काही बांधकामं असतील, फार्म हाऊस असतील, छोटे मोठे व्यवसाय असतील, हे जे दुकानं आणि व्यावसायिक बाधित होत आहे त्या बाधित व्यावसायिकांनी या ठिकाणी अनेक नेत्यांना, आमदार हिरामन खोसकर असतील, बीजेपीचे या ठिकाणी नेते आलेले होते, सर्वच पक्षाचे नेते यांना विनंती केली आणि काही या आंदोलकांमध्ये म्हणजे बाधितांमधले जे काही प्रमुख नेते होते यांना विनंती केली की तुम्ही शासनाकडे या सेंटर लाईन मध्ये असलेल्या छोट्या मोठ्या बांधकामांना आत्ता पंचेचाळीस दिवसाच्या कुंभमेळ्याकरता त्यांच्यावर बुलडोजर फिरवू नका, कारण याच्यामध्ये जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित होत आहेत आणि ते बाधित कुटुंब आत्ताच पूरग्रस्त पूरग्रस्त जे कुटुंब होते ते रस्त्यावर आले, उद्ध्वस्त झाले. त्याचप्रमाणे त्र्यंबक रोडवरचे जवळपास दोन हजार कुटुंब हे डायरेक्ट रस्त्यावर येतील, अनेक आत्महत्या होतील, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझी याद्वारे शासनाला देखील विनंती राहील की तात्काळ पंधरा तारखेचं त्र्यंबक रोडच्या बिल्डिंग लाईनचं रस्त्याला विरोध नाही, पंधरा पंधरा फूट रस्ता जो दोन्ही बाजूने वाढतो आहे त्याला कुठल्याही शेतकऱ्याची कुठल्याही बाधिताची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. परंतु बिल्डिंग लाईन मधले जे बांधकाम असतील तेही थोडे थोडे सरकवून आणि तुम्ही कुंभमेळा पार करून घ्यावा, अन्यथा आमच्या आमदारांनी देखील सांगितलं की माझं पद गेलं तरी चालेल, परंतु आम्ही सांगतो की या सगळ्यांच्या वतीने आम्ही पंधरा तारखेला तुमच्या जेसीबी बुलडोजरच्या खाली झोपू. दोन हजार नाही पाच हजार लोकांवरती गुन्हे दाखल झाले तरी चालतील, अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
काय सांगाल या नोटीसींबद्दल? अवैध नोटीस या ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत. हा शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय होतो.
काय झालंय, नोटीस ज्या आता आल्या ह्या एक वर्षापूर्वी पण आल्या होत्या आणि एक वर्षापूर्वी ठराविक लोकांना आल्या होत्या. त्याच्यामध्ये हॉटेल्स जे सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहे यांनी छोटे छोटे व्यवसाय चालू केले होते आणि ते व्यवसाय चालू असताना कोणीतरी प्रशासनाला चुकीचं गायडिंग केलं आणि त्या चुकीच्या गायडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या हॉटेल्स व्यावसायिक जे होते त्यांना त्या नोटीस आल्या आणि तात्काळ त्यांचे ते बांधकाम पाडण्याचे आदेश त्यावेळचे जे आयुक्त होते खडके साहेब त्यांनी तो पाडायचे निर्णय घेतले. परंतु त्याच्या मागचं कारण आता आम्हाला समजतंय का हॉटेल हा फक्त एक देखावा होता आणि त्याच्या मागचं खरं काळं जो काम होतं ते आता आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. कारण हॉटेलवाल्यांचा जो काही विषय होता तो पुढे करायचा आणि हॉटेल पाडून घ्यायचे आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये समजा कुंभ, आता कुंभमेळा आलाय, कुंभमेळ्याच्या नावाखाली या लोकांचं काहीतरी हे काळं बेरं आहे हे आता असं वाटायला लागलं आम्हाला. त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्हाला रस्ता किती लागतोय? पंधरा फुटाचा. आम्ही पीडब्ल्यूडीच्या लोकांशी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आम्हाला आम्हाला रस्ता लागतोय पंधरा फुटाचा. आम्ही आमचे जे काही व्यवसाय असतील, आमच्या पोरांचे व्यवसाय असतील, आम्ही पंधरा ते वीस फूट जागा द्यायला तयार आहे. जे काही तुम्हाला विकास करायचा आहे आणि विकासाला मुळात कोणी आडच येत नाहीये, विकासाला आड काय यायचं? जर आपल्या भागाचा विकास होतोय तर त्या विकासाला कोणीही आड येणार नाही. परंतु हे विकासाच्या नावाखाली याचं काहीतरी दुसरंच काळं बेरं आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या दरम्यान नाशिक त्र्यंबक रस्त्यात होऊ घातलेल्या हा जो काही विकासाचा जो काही काल परवापासून गेल्या तीन दिवसापासून म्हणजे आठ दिवसापासून ज्या काही अचानक आम्हाला ज्या नोटिसा आल्या एन एम आर डीच्या एन एम आर डीच्या नोटिसाच्या आधी आम्हाला पी डब्ल्यू डीची एक नोटीस आली आणि एक डेडलाईन दिली की साधारणतः रस्त्यापासून पंधरा मीटर म्हणजे जसं आता यांनी सांगितलं तीस मीटर रस्ता होणार आहे, या दृष्टिकोनातून तुम्ही जागा सील बाजूला करा. तर आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांनी पिंपळगावपासून तर आधी त्र्यंबकपर्यंत तो रस्ता ऑलरेडी मोकळा केलेला आहे. परंतु काही चार पाच दिवसांनी परत एकदा एन एम आर डीने या जवळजवळ पन्नास पन्नास मीटरच्या नोटीस देऊन जवळजवळ शंभर टक्के पिंपळगावपासून म्हणजे महानगरपालिकेच्या हद्दीपासून तर याच्यापासून शंभर टक्के लोकांना नोटिसा दिल्या आणि त्यांनी सांगितलं फक्त सात दिवसाची अतिशय छोटी नोटीस देऊन सात दिवसामध्ये तुमचं हे अतिक्रमण खाली करा असं जेव्हा दिवस सांगितलं त्यावेळेस संपूर्ण शेतकरी वर्ग हवालदिल झालेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळे शेतकरी आहेत, इथं कुठेही व्यापारी नाही. तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, परंतु शेतकऱ्यांनी काय केलं, काही शेतकरी व्यवसाय आणि एक छोटासा काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून एक छोटं मोठं हॉटेल असेल, काही धंदा त्यांनी टाकलेला आहे असं, आणि हे उपजीविकेचं साधन आहे, हे काय औषधाचं साधन आहे. असं करत असताना शासनानं ताबडतोब एवढी घाई गर्दीने जे नोटिसा पाठवलं त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून संपूर्ण शेतकरी घाबरलेले आहेत. आम्ही जवळजवळ आता एन एम आर डीच्या अधिकाऱ्यांना बी नोट हे दिले, निवेदन दिले, सर्वांना सांगितले, दोन बैठका घेतला, त्या आमदारांबरोबर आम्ही सांगितलं. आम्हाला फक्त एकच सांगायचंय की जो शासनाने निर्णय जो महापालिकेमध्ये जो पंचेचाळीस डीपीचा जो रस्ता आहे, तर मग महापालिका आणि त्र्यंबकेश्वर काय फार दूर नाहीये. जो रस्ता महापालिकेला जो आहे पंचेचाळीस मीटर दोन्ही मीटर म्हणजे दीडशे फूट, तो करायला आमचा कुठल्याही बी शेतकऱ्याचा विरोध नाहीये, तो तिथपर्यंत करा. परंतु तुम्ही महापालिकेमध्ये माणसं राहता आणि महापालिकेच्या पण कोण राहतं, फक्त महापालिका पिंपळगावपासून आम्हाला का बरं एवढं शंभर मीटर आमचा रस्ता म्हणजे तीनशे फूट रस्ता करायचा समृद्धी महामार्गाला जास्त, तो काही चालणार नाही. हा विकास झाला पाहिजे, विकासाला आमचा अडथळा नाही, पण माणसं मारून जर विकास करत असाल तर काय उपयोग आहे? सगळे हिंदूच राहणार आहेत ना. आणि आज थोडी सिंहस्थ होते, लाख कित्येक वर्षापासून सिंहस्थ होते आणि हे सिंहस्थ चाललंय, सिंहस्थ होतंय नाही असं काही नाही. आणि याही वर्षी बारा वर्षांना सिंहस्थ होतंय. त्र्यंबकेश्वरला एकच पर्वणी असती, शिवभक्त येतात, रामभक्त तर येतही नाही. तेवढं करून आमचे लोक सहकार्य करतायत. असा सिंहस्थ कुंभमेळा चांगलं करण्यासाठी संपूर्ण लोक पुढे येतात, परंतु माणसं मारून जर अशा प्रकारे विकास करत असाल तो मान्य नाहीये. आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग, आज आम्ही नाही दोन हजार लोकांना नोटीस असेल त्यांच्या मागे आज पंचवीस हजार कुटुंब आहेत. कदाचित जर तुम्ही एवढं करून जर हा विकास करत असाल तर आम्ही संपूर्ण कुटुंबासह आत्मदान करतो आणि तुम्ही करा, मग सगळे सिंहस्थच करा, बाबा जाणार मग तुम्ही, तुम्हाला माणसांची गरज आहे, तुम्हाला सगळ्याची गरज का? ह्या म्हणजे सांगा बाबा म्हणजे सांगा तात्पर्य कसं सिंहस्थच करणार आहे का तुम्ही? शेवटी माणसं महत्वाचे ना ते सिंहस्थ पाहण्यासाठी. म्हणून आम्हाला या ठिकाणी विनंती करायची आहे शासनाला की तुम्ही जो नियम कॉर्पोरेशन मध्ये असेल तो नियम लावा, जेणेकरून हे उपजीविकेचं साधन आहे. शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याची परिस्थिती काय हे संपूर्ण भारताला माहिती आहे. आणि मग हे करत असताना सुद्धा या विकासाच्या नावानं, सिंहस्थाच्या मानानं शेतकऱ्यांवर अन्याय करू नका, हीच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची. अतिशय शॉर्ट टर्म नोटीस दिलेली, ती नोटीस त्यांनी रद्द करून हा जो काही एकदम धोरणात्मक निर्णय घेऊन शासनाने आमच्या संपूर्ण या शेतकरी वर्गाला न्याय द्यावा, एवढीच या ठिकाणी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.